सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खटाव तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनुस शेख व प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम मोरे, डॉक्टर निरंजन निकम यांचे मार्गदर्शनाखाली गटप्रवर्तक शोभा चिंचकर यांनी उपकेंद्र बोंबाळे अंतर्गत येणाऱ्या तडवळे तालुका खटाव येथे मिळत असणाऱ्या आरोग्य सुविधाविषयी प्रत्यक्ष लाभार्थी यांची भेट घेऊन आपणास मिळणाऱ्या सोयींची माहिती घेतली. यामध्ये लसीकरण झाले आहे का, मातृवंदनेची माहिती दिली आहे का, सोनोग्राफी केली आहे का, अशा नियमित भेट देतात का व भागात सर्वे करतात का, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. एकंदरीत आशा सेविका भागामध्ये चांगले कार्य करत असल्याचे त्यांना दिसून आले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत प्रसूती, कंटेनर सर्वे तसेच विविध योजनांची माहिती लाभार्थ्यांना दिली असल्याचेही त्यांच्या बोलण्यातून दिसून आले. एकंदरीत प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटावमार्फत अशा भागामध्ये जाऊन पात्र जोडप्यांची भेटी घेणे, गरोदर मातांची भेटी घेणे तसेच कंटेनर सर्वे करून येत असल्याचे दिसून आले. तसेच ई कार्डही प्रत्यक्ष बांधावर जाऊन करत असल्याचे त्यांना दिसून आले.
तुमचं वय?
पंचवीस.
पहिली खेप आहे?
हां.
पहिली खेप.
हो.
कितवा महिना आहे?
सहावा महिना.
कुठं दिली तुम्ही गरोदरपणाची, कुणाकडे दिली?
गावामध्ये अं, यास्मिन शेख नाही का आपल्या इथे.
हां, यास्मिन शेकडं दिली.
हम्म.
तपासणी किती वेळा झाली सरकारी दवाखान्यात?
सरकारीमध्ये नाही, ते गावामध्ये शुगर हां केले तिथे शुगर चेक.
म्हणजे इथं लसीकरण असतंय, हां, तिथं काय काय चेक केलंय?
टी डी एस check केलेला, बी पी आणि अं, नाही फक्त.
शुगर शुगर चेक केलं? ते पाणी देऊन, हां,
हां, ते ग्लुकोज पाणी देऊन केलेलं केलेलं ते.
जेडीएम तपासणी.
बीपी बीपीची तपासणी केली?
हां हां तेच. हां, केलेली.
सोनोग्राफी चिठ्ठ्या दिल्या?
नाही नाही दिली.
अं, एकदा पण सोनोग्राफी नाही केली तुम्ही अजून?
केलं की.
कुठं केली?
अं, इकडे खाली डॉक्टरच्या इकडे.
खाली डॉक्टरांच्या केली.
हम्म.
मग चिठ्ठी नाही दिली तुम्हाला?
नाही.
तीनशे चारशे रुपये कमी होतात, ती चिठ्ठी नाही दिली?
ते नाही दिलं, पण मॅडमने सांगितलं की ह्यावेळेस आल्यानंतर सांगा, मग देते. यास्मिन मॅडम बोललेल्या.
हां, यास्मिन म्हणजे आशा, आशा सेविका, त्यांनी सांगितलं.
हां, त्या बोललेल्या. हां, की तीनशे चारशे रुपये कमी होतात,
हम्म.
हां, त्यांच्याकडून चिठ्ठी घेऊन जावा आता जाताना नेक्स्ट टाइम.
ती चिठ्ठी घ्यायची आहे. हम्म.
आता सोमवारी पण लसीकरण.
तुमचं ड्यू डेट काय दिली का, तुमची डिलेवरीची तारीख वगैरे
अं, दोन दिलेत, दहा फेब्रुवारी आणि चौदा फेब्रुवारी.
कुठली दिल्या? दहा फेब्रुवारी.
हम्म.
अजून कोण तुमच्या भेटीला आलेलं?
नाही, फक्त त्याच. आणि अं, काळेबाई त्या फोनवरती बोलणं झालेलं.
यास्मिन शेख फक्त. काळेबाई म्हणजे अंगणवाडी सेविका,
हां, त्यांच्यासोबत फोनवरती बोलणं.
हम्म.
फोनवर बोलणं झालं.
हां, त्यांनी फॉर्म भरलाय.
आणि असं प्रत्यक्षात व्हिजिट फक्त आशाने दिले, यास्मिन शेख आशाने व्हिजिट दिली.
हां, त्यांनी दिलेलं. हां.
लसीकरणाला गेला होता?
हां, एक झाले टी टी टीचा एक झाला डोस.
टीटीचं एक टीटीचा डोस झाला.
आता एक सोमवारी दुसरा.
सोमवारी उद्याच्या बोलवले.
हां.
बरं, डिलेव्हरीचं कसं काय? आता अजून इतर ठिकाणी तुम्ही तपासणी चालू ठेवली का ये- खाजगीमध्ये?
हां.
कुठल्या डॉक्टरकडे?
खाडे डॉक्टर वडूजचे.
वडूजचे खाडे डॉक्टरकडे जात आहे.
हं.
तिला व्हिजिट द्या. नऊ तारखेला कॅम्प असतो, अठराला असतो, सत्तावीसला असतो.
हं.
त्या दिवशी तुमचे सगळी अं, इतर तपासण्या करून घेतात. एच बीचं म्हणा, हे बी पीचं म्हणा, गोळ्या औषध देतात, सोनोग्राफी चिठ्ठी देतात.
हं.
आणि तुम्ही एकदा दवाखाना बघून या.
हं.
सगळी सुविधा आहे आपल्याकडं डिलेव्हरीसाठी. डिलेव्हरी चांगली होते. M B B S doctor आहेत आपल्याकडं.
हं.
आणि यायला जायला गाडी मिळते. इथं दारात तुमच्या गाडी येणार ज्या वेळेस दुखायला लागेल तेव्हा.
हां.
सोडायला पण येते, न्यायला पण येते.
हं.
डिलेव्हरीचा काय प्रॉब्लेम आला समजा, बी पी वाढला, काय झालं, तर लगेच वडूज आरएसला तुम्हाला गाडी तिथनंच सरकारी गाडीतून तुम्हाला सोडलं जातं.
हं. हं.
लक्षात आलं का? आणि तिथं जरी काय अडचण आली तर सिव्हिलला तुम्हाला फ्रीमध्ये सोडलं जातं.
हं.
प्रत्येक ठिकाणी गाडीसोबत डॉक्टर असतो, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊन देत नाही.
हां. हं.
लक्षात आलं? काय गुंतागुंत वाटली तर, नाहीतर इथंच तुमची डिलिव्हरी होणार.
क्या जी क्या रही?
काय वाटलं, डॉक्टरना वाटलं की बाबा काय प्रॉब्लेम आहे, तर लगेच डॉक्टर पण सोबत येतात आणि तुम्हाला वडूज आरएसला नेतात.
ओके. हां. प्रॉब्लेम काय आला तर समोर. हं.
वडूज आरएसमध्ये सिझरची सोय आहे, सगळी सोय आहे. नंतर जेवण मिळतं दोन टाईम, जेवणाची पण सोय आहे डिलिव्हरी पेशंटसाठी.
हं.
त्यामुळं सोबत फक्त आशा, घरातलं एखादा माणूस असलं तरी बस झालं.
हो, आहे.
जेव्हा काही त्रास वाटला तर आशांना फोन कर.
हं. हं.
हं?
हां.
जेवढे फिरतात का?
हां, फिरतात.
हं.
ते ॲक्चुअली माझे पाय आधीपासूनच थोडे जाड आहेत असतानाच
पायावर सूज आहे.
हम्म.
पहिल्यापासून.
हम्म, हम्म.
हं.
त्यामुळे ते जरा जास्त वाटतं सूज असल्यासारखं.
नाही मला.